जाऊ का बाहेर?
कुठं का
आपल्या गेला असता ह्याच्यावर बघ कमी आले असते. पण नाटक
ते टाकलं?
माय ते हलायला येते
धर बरं.
आपल्या दोघांना जास्त झाले.
हम्म.
ला काय बोलीस? दियाच मेरा दिलस मासे
तितकं हलवू नको. टोपलं काढ एक करते थोडं.
मासे झिंगट झाली की आपल्या दोघाला.
हम्म.
बस एवढी बस झाली. किती तीन आणि अर्धा आहे.
बॅटरी कुठलीच ना?
बॅटरी का तिथं आहे? पप्पाला बॅटरी दे.
मस्त आहे.
मला वाटलं आता काय
नीट धरते.
बजलो. हा दिसायला की लय ठसका उठला.
भाजलं की
तांब्या
एक
नाही काय नाही चुकलाय. हाड रे.
बघा ना पाटक मध्ये
टाक.
बाहेर
<coughs> समजा ठसका ठसकाच करून टाकला सर.
किती टाकू? एक तांब्या बघा ना.
हो बस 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 एक
थोडं थोडं टाकतो.
भरती
परत नाही परत.
जास्त नको.
मुनिवाडा तेरे
ते मसाला टाकला का?
थोडा टाक बरं,
देख टाकतो.
मसाला टाकावर चव लागली कधीच नाही भाजीला.
थोडा टाक की.
निवळ लागत.
हा.
आता पण बराच पाऊस झाला चांगला.
इकडं तर लय चिकचिक झाली वा, पूर्ण चिकचिक हो गई है. कोणता आहे?
अंबारी.
मग थोडा टाक ना.
टाकलं.
टाक टाक बघ का.
हम्म दे टाकून थोडा.
हम्म टाकला व.
हे केवढ्याला असते उकडी?
इतक्या मिनिटं तितक्या.
मोठी पुडी येते बाबा.
वीसला तरी वीसला तरी असेल ते.
हम्म हम्म
नाही झाला.
हां. नाही.
चल ठेव.
आंबारी.
टाकली मग काय विषय नाही.
हां.
मी दिले टाकून.
लाईटचा तर विषयच नाही.
ऐसे खोल.
लाईट काय वांदा झालं. आज पण सहा वाजता
हा
बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. बऱ्यापैकी म्हणजे तशाला तशी वल नेऊन घातलेली पावसानं.
हा
अकरा वाजता गेलतो ना.
वाद्या वाय पाय.
पूर्ण
बघितलं ना आम्हाला
कापूस आणि सोयाबीन <clears throat> भ्रष्ट करून टाकलेलं आहे पावसाने.
बघितलं ना आम्हाला.
आणि सध्याचं वातावरण साव साडेसहाचं असं झालेलं आहे गावाकडं. साडेसहा वाजता <clears throat> आत्ता एक पंधरा वीस मिनिटाखाली पाऊस येऊन गेला. भया किती वाजता गेलता म्हणा?
गेलतो म्हणा अकराला ना आले म्हणा आता.
अकरा वाजता. आता नाही.
हा.
सकाळी अकरा वाजता.
हा.
कितला गेले? लवकर आलत.
चांगलं आहे. पाऊस पाहिजे का नाही? हो,
आता सोयाबीन काढायच्या, कापूस याचायचा आणि पाऊस.
पाऊस म्हणलं पाहिजे का आणि?
आता कशाला पाऊस?
हा का बस झाला?
बस जरा नुकसान भरपाई.
<clears throat> नुकसान भरपाई देईल ना आपल्याला.
सरकार.
बघा जण आपलं आपल्याला येळ नाही.
हम्म. <clears throat> आपलं सरकार देईल ना नुकसान भरपाई.
आद्या. साठ असे आले आपल्या आधी लईच बघते.
कमेंट दाखव नाही का?
दाखवा.
ते
साठ जण बघायला आणि पाच लाईक. माडी माडी.
होऊन जाऊ दे एखादं गाणं.
गण.
हम्म.
काय म्हणलो?
हम्म. हे बी म्हातारा.
आ.
म्हातारा होय. हे आहे शेतामधलं <clears throat> वातावरण.
तिकडे तिकडे
कुंकड. तर पाऊस, आजचा पाऊस कुठं कुठं झाला? पिलो जाळ बघ रे.
हो गया.
कसं असते काय?
पप्पा म्हणले होते.
काही बी सोंग न सोंगन मस्ती मारे मग कशाला कसले असते?
त्याला तर वेळच लागत नाही.
हसते का नाही?
मी म्हातारा झालो. <laughs> मी म्हातारा झालो.
पुसते.
ग- द्या.
येडी टाईम चटणी वाटायचं नाही.
खोकला बी यायला.
हं?
हा.
कमी झाले वरची रकम.
सर्दी पण झाली या.
सर्दी झाली. हे काय लावून आलास तू?
हे दाढी या.
हा.
दाढी काढून काढून.
काढून काढून.
हं.
हा. तू कुणाचं रूप घेऊन आला?
म्हाताऱ्याचं.
म्हाताऱ्याचं का?
हं. बघा.
उगाच.
हा.
टाक, पुसून टाक.
नग.
हा.
नग.
एकदा तो ढाल.
बैल.
पुसून टाक, जाऊ दे. म्हातारा कसं करतंय?
असा बैल.
तोंड एक हलवायला कुठून शिकलं की.
म्हातारा माणूस कसं करतंय तसं का करतंय?
त्याला दात नसते तर ते बोसर असते या.
हा बोचर
हा बाडे अमाडी
असं खोकलं तय. हा तुला हे लावाय कुणं सांगितलंय?
लावले
हम्म
मीच लावले मीच लावलंय मीच मीच मीच.
आपण तुला सांगितलंय कुणं?
यम यम यम.
गप
झालं
आता अंधार पडायची वेळ झालेली
मटणा झालं बघ. आता पुसल्या बघा बरं कसं वाटली. दाढी काढली काढली दाढी.
वाटतंय. हा आता मस्त वाटायला बघ पुसल्यावर.
हा दाढी काढली.
हम्म
गप येड्याने करून टाकते अंगाला झटून टाकते.
मग होऊन जाऊ दे एखादं गाणं,
तेरे यार के साव साप का के तेरे काय गाणीच येत नाही मला हो.
एखादं गाणं. हम्म जे येत आहे ते कोणतंच येत नाही.
गाणीच येत नाही, आठवत नाही.
अरे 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 अरे
आता ऊन पडली काही मागून आता कोणावर.
नाही, मागून कुठली पडल.
हा हो ही पुढच्या उल कसा किती उडलाय.
अरे हे तुला तिकून दिसायला आहे पहिलाच हे.
हं.
कुत्र
राहू दे रे.
माझं संडासला गेली, बाहेर हागायला चालली. अहो काय फिरून फिरून आले या. आम्ही आलो की घरामध्ये राईट आलो या दिशाने आम्ही
होय. हा
बाहेरून यायले या घरामध्ये येले नाड आले पालकावर झोपाले म्हणला.
खरं. हा
कुत्रे चावत नाहीत तुला?
मी याच्या अंगात असं बसतो या असं असं असं.
हा गप गप त्या अंगावर बसते का येडे ये.
अरे माझं तोलच तोल नाही करे मरून जायचं.
हम्म
पडालं या पडाले या पडाले या.
ती ओळखलं दिसायले.
अरे बा
हम्म त्या पलकडेची आहे का नाही ओळख?
हा तिची पण नाही या.
दोन जागा कुत्रे
हम्म.
गप तसं उचलून लागते तर.
पाडू का?
नका नका राहू दे. बघ कसं पडलं ते येड्याची पार्टी. हाण त्याला.
माझ्यासोबतच खेळायला या. टाकूया पलटी धरून. टाकू.
नग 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 पलटी हाण नोकऱ्या गप्पा.
ते पळून गेली.
चालतो बस.
त्याला वरी पाय करायला लाव.
हम्म. उलट गप्प पोरा.
अशी अयो अयो हट हट. अरे बा आवरू मी नाकी. अरे बा दादा घरी गेले तर आता घरी बसते जाऊन.
इकडे म्हणले की तालकड.
आलकड आहे मग खरे. कुत्रे भाकरी टाकायला तर टाकू का एक?
हम्म मग चपाती टाकली आणि गहू टाकली, राहू दे.
नको नको टाकली.
टाका लागते खाते मग.
मग टाकली नाही टाकली रे आता जेवण झालं.
गुड्डे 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 की गांडू गुड्डे नीट. गुट कसं देते बघा.
हम्म.
गप रे गुड्डे. अरे बा गुड्डे रे गुड्डे. हो का
खाली जाईन इथं आठवू.
दिलं. गुड्डे गुड्डे रे बा नीट नीट गुड्डे. भाकरी मुळे गेलं पाहिजे कुत्री देते का बघू. गुड्डे गुड्डी की ए गुड्डे. कुत्रीला कळत नाही, ह्याला कळते. गुड्डे गुड्डे के अरे वा हो का लगेच देईल. ए ए बाबा ये क्या हो गया? अरे अरे बा ए वा ए आर ए आर ए आर अरे अरे बा वर जातो. अरे अय बाबा
हाड हाड.
अरे अरे बाबा, अरे अरे वा, धरली आणि चावलू मायला ओळख नाही काय लय चावलं कुठं माय घाल लांब दिसाली तर.
हाड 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 हाड.